नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बोगस औषधांचा भांडाफोड. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या बोगस गोळ्या औषधांचा भांडाफोड झालाय. धक्कादायक म्हणजे दहा पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये या बोगस औषधांचा पुरवठा झाल्याचं बोललं जात आहे. तर ज्या कंपन्या हे औषध बनवतात त्या कंपन्यांनाच प्रत्यक्ष अस्तित्वात नसल्याचं बोललं जात आहे. बनावट कंपन्यांच्या माध्यमातून तब्बल अकरा जिल्ह्यांमध्ये गोळ्या आणि औषधांचा पुरवठा झाला नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गंभीर म्हणजे जानेवारी महिन्यापासून सरकारी संस्थांमधून या गोळ्या आणि औषधाचा पुरवठा झालाय. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या धाराशिव जिल्ह्यातही बनावट औषधं पुरवण्यात आली आहेत. सुदैवानं औषध विभागानं हा साठा प्रतिबंधित केल्यानं त्याचं वितरण झालं नाही, पण इतर जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचं वितरण झाल्याचं समोर येत आहे. बीडच्या अंबाजोगाई इथं स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात हा साठा होता. यावेळी सुरत आणि ठाणे या दोन ठिकाणी चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालय हे सर्वसामान्य लोकांसाठी मोठा आधार मानलं जात आहे, पण धक्कादायक प्रकार समोर आल्यानं खळबळ उडाली आहे.
खरेदीचा निर्णय हा डीपीसीला खालच्या स्तरावरती देऊन टाका. आम्ही शंभर टक्के औषधी खरेदीचा निर्णय हा खालच्या स्तरावरती दिला होता. अजून त्याच्या खोलात जाऊन तिची चौकशी केली जाईल आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल.
आमची अशी मागणी असेल की एफ आय आर मध्ये फक्त औषध विक्रेत्या तर या कंपन्यांना सर्टिफाईड करणारे धर्मराव बाबा आत्राम आणि या कंपनीकडून टेंडर पारित करून देणारे तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत या दोघांनाही सह आरोपी केलं जावं. यासाठी आम्ही दुहेरी लढाई लढणार.